नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या दादरच्या कबूतरखान्याचा विषय सगळीकडे चर्चेला जातोय. विशेषतः Mumbai मध्ये जिथे जिथे असे कबूतरखाने आहेत ते बंद केले जावेत आणि त्याच्यामुळे जे काही लोकांना आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत ते सुद्धा संपावेत असा हेतू बाळगून न्यायालयाने हे आदेश दिले की हे कबूतरखाने बंद करून टाका. आणि त्यानंतर प्रामुख्याने आकर्षणाचं केंद्र असलेला दादरचा जो कबूतरखाना आहे हा महानगरपालिकेने बंदिस्त केला, ताडपत्री टाकून तो पूर्णपणे बंद केला. आणि त्यानंतर मात्र बुधवारी एक आंदोलन तिथे झालं. ते म्हटलं जाते की जैन धर्मियांचं आंदोलन होतं, पण ते फक्त जैन धर्मीयच होते की आजूबाजूचे सगळेच लोक त्याच्यामध्ये सामील होते माहिती नाही. पण हे आंदोलन झालं आणि ती सगळी ताडपत्री फाडण्यात आली आणि तिथे पुन्हा एकदा कबुतरं जी आहेत ती यावीत या दृष्टीने तयारी करण्यात आली. सगळा मुद्दा जो आहे याच्यामध्ये वेगवेगळे पैलू आहेत. एक म्हणजे आरोग्याचा मुद्दा सुद्धा आहे, किंवा जैन धर्मीय असतील ज्यांचा त्या ठिकाणी एक श्रद्धेचा भाग आहे की तिथे ते दाणे टाकतात कबुतरांसाठी, तो एक मुद्दा आहे. त्या मुद्द्यावर निश्चितपणे लोक जे ते विचार करतायत. आसपासचे लोक जे आहेत ज्यांना या कबुतरांचा त्रास होतो त्यांच्या काही तक्रारी आहेत, त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. अशा अर्थाने या सगळ्या मुद्द्याकडे पाहिला पाहिजे, केवळ एकाच अंगाने ते पाहता येणार नाही. मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये कोर्टाने किंवा मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्या संदर्भात जे काही आपल्याला करायचे हे न्यायालयाच्या माध्यमातून कर-, करता येऊ शकतं. हा जो काही आंदोलनाचा मार्ग होता की ताडपत्री फाडणे आणि पुन्हा एकदा कबुतरांना तिथे येऊ देणे, हा मार्ग खचितच योग्य नाही. त्यासाठी जी काही पोलिसी कारवाई होईल किंवा पालिकेची कारवाई होईल ती होईलच आगामी काळामध्ये. पण न्यायालयानेच जर सांगितलं असेल तर त्यावर जर आपला विश्वास नसेल, तुम्हाला तो न्यायालयाचा निर्णय पटलेला नसेल तर तुम्ही पुढच्या न्यायालयात जाऊ शकता, पुन्हा त्या ठिकाणी याचिका करू शकता, दाद मागू शकता. पण तो मार्ग कुठे इथे अवलंबलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यापेक्षा आंदोलन करून ते सगळं उद्ध्वस्त केलं गेलं आणि पुन्हा एकदा कबुतरांना येण्यासाठी मार्ग मोकळा केला गेला. भावनेचा प्रश्न जो आहे तो इतका मोठा केला जातो आजकाल. मुद्दा हा कबूतरखान्याचा आहे फक्त, हा काय संपूर्ण समाजाचा मुद्दा नाही. कबूतरखान्याचा मुद्दा आहे, ज्या कबूतरखान्यामुळे लोकांना त्रास होतोय.
तो त्रास कशा पद्धतीचा आहे याचंही अनेक प्रकारची माहिती समोर आलेली आहे. आरोग्याचे कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रश्न निर्माण होतात ही सगळी माहिती समोर येत असते, डॉक्टर त्याविषयी सांगत असतात. तरी देखील त्याकडे दुर्लक्ष करून कबुतरं जे ती तिथे यायलाच पाहिजे, त्यांना आम्ही दा दाणे टाकणारच, त्याच्यामुळे भलेही लोक मेले तरी चालतील, हा कोणत्या प्रकारचा दुराग्रह आहे? म्हणजे कबुतरं जगवायची आहेत, पण माणसं जी आहेत त्यांना वेगवेगळे रोग झाले, वेगवेगळ्या प्रकारचे विकार झाले, त्यांनी त्यांना त्रास होत असेल तर तो त्यांनी सहन करावा, पण कबुतरं मात्र जगली पाहिजेत काही करून. ही कोणत्या प्रकारची माणुसकी आहे याचा विचार सुद्धा करायला पाहिजे की नाही? आज जेव्हा हे सगळा कबूतरखाना बंद करण्यात आला तेव्हा त्या कबुतरांना कोणत्याही प्रकारचं खाद्य मिळालं नाही, ती तिथेच वेगवेगळ्या दुकानांवर, घरांवर, झाडांवर बसून होती. त्यातली काही कबुतरं उपासमारीने मेलेली सुद्धा आहेत. म्हणजे त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये कणव निर्माण झाली. ज्यांचा कबूतरखान्याला पाठिंबा आहे त्या लोकांनी दयाबुद्धीने याविषयी बोलायला सुरुवात केली की बघा कबुतरं मरतायत, चांगलीच गोष्ट आहे ती, पण त्याच कबुतरांमुळे, त्यांच्या विष्ठेमुळे, त्यांच्या शरीरातली जी पिसा आहे त्यामुळे, त्यांच्या शरीरावर असलेले जंतू असतील त्यामुळे जो लोकांना त्रास होतोय त्या लोकांकडे काय कणव किंवा तशा पद्धतीच्या दृष्टीने बघणार की नाही, दयाबुद्धीने की नाही बघायचे? मग एकतर्फी जी माणुसकी दाखवली जाते, कबुतरांच्या बाबतीतच फक्त हे जे पशुप्रेम दाखवलं जाते ते बेगडी म्हणावं लागेल. म्हणजे एका बाजूला लोक जे आहेत त्यांना श्वसनाचे विकार होत आहेत हे जाहीर आहे, याचं कारण इथे इतक्या मोठ्या प्रमाणावर कबूतर आहेत की ती सगळे आसपासच्या इमारतींवर, घरांवर बसलेली आपल्याला पाहायला मिळतात. किंबहुना तिकडे जे जे काही घरांच्या आसपास असलेले कोनाडे असतील, पत्रे असतील, छोट्या छोट्या जागा असतील, तिकडे सगळीकडे कबुतरं आहेत. ती कबुतरं तिकडे घरटी बांधतात, त्यांची पैदास इतकी मोठ्या प्रमाणावर झाली आहे कारण त्यांना आयतं खाद्य मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना कोणी मारत नाहीये, त्यामुळे त्या ठिकाणी पैदास वाढलेली आहे. आणि ती पैदास वाढल्यानंतर आसपासच्या लोकांना श्वसनाचे विकार होत आहेत. आज त्यावर लगेच युक्तिवाद केला जातो की इतकी वर्षापासून, आज जवळपास नव्वद एक वर्षापासून एक हा कबूतरखाना आहे, आतापर्यंत कोणाला त्रास झाला नाही, आत्ताच कसा त्रास व्हायला लागला? हा त्रास का एका दिवसात दिसणारा त्रास नाहीये की एखादा माणूस कबूतरखान्याजवळ गेला आणि लगेच तिथे बेशुद्ध पडला, असं काय होत नाही. अनेक दिवस तिथे राहणारी व्यक्ती ज्याच्या शरीरामध्ये हे सगळे कण जे आहेत जे विषारी ठरू शकतात फुफ्फुसांसाठी, श्वसनासाठी, श्वसन प्रक्रियेसाठी, हे सगळे हळूहळू जात असतात हवेतून आणि मग कालांतराने त्याला तो त्रास जाणवायला लागतो आणि मग त्यातून मग अशी काही व्याधी होऊ शकते की ज्यातून ती व्यक्ती मृत्युमुखी पडू शकते किंवा गंभीर आजार त्याला होऊ शकतो. याचा विचार काही आपण करणार की नाही?
हे पुण्य मिळवायचंय, जो दाणे टाकतोय तो पुण्य मिळवतोय, पण दुसऱ्याला त्या ठिकाणी त्यातून शाप निर्माण होतोय, त्याचं काय करायचं? हे प्रश्न कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा नाही. मग असाही विचार करता येईल की ज्यांना असं वाटतंय की आपली श्रद्धा आहे कबुतरांना दाणे घालणं, ते आपापल्या घरामध्ये ही श्रद्धा पाळ ह्या श्रद्धेचं पालन करू शकतील का? किंवा आपापल्या घराच्या टेरेसवर, कौलांवर तिथे कबुतरांना हे सगळं धान्य टाकून त्या ठिकाणी पुण्य मिळवू शकतील का? असा जर कोणी युक्तिवाद केला तर तो चुकीचा कसा म्हणता येईल? तेही मग करून बघा. बरं, या ठिकाणी जैन धर्मियांचं हे स्थान आहे असं म्हटलं जातं. प्रत्यक्षामध्ये मुंबईत येणारे, दादरमध्ये येणारे अनेक लोक जे कुठून वेगवेगळ्या ठिकाणाहून दादरमध्ये येतात, खरेदी करण्यासाठी येतात, काही लोक फिरायला येतात, मुंबई बघायला येतात, ते अनेक जण कबूतरखान्याकडे आकर्षित होतात. ते आसपासच्या दुकानांमधनं चणे किंवा धान्य विकत घेतात आणि तिकडे टाकतात मोठ्या प्रमाणावर. दिवसभर ती कबूतर तिथे धान्य खात असतात. स्वाभाविकच आसपासच्या परिसरामध्ये हा सगळा त्रास होत असतो. मी या त्रासाकडे कोणत्या दृष्टीने बघितलं पाहिजे? एक मुद्दा बरोबर आहे की तात्काळ बंद केल्यामुळे कबूतर जी आहेत ती एकाच दिवशी सगळं बंद झाल्यानंतर अचानक त्यांचं खाद्य बंद झालं तर ती मृत्युमुखी पडतील. पण मग दुसरा मार्ग काय आहे? जर त्याच्यावर खा त्यांच्या खाद्य किंवा त्यांचं जे अन्न आहे त्याच्यावर जर नियंत्रण आणलं तर चालू शकतं, पण हे पाळणार आहे का कोण? तुम्ही जर पाहिलं त्या कबूतरखान्यामध्ये काही तो जो एक गोल केलेला आहे ज्या ठिकाणी कबूतर खायला बसतात त्या ठिकाणी काही शेड घातलेले आहेत, छोटे छोटे पिंजरे उभारलेले जेणेकरून पावसामध्ये उन्हामध्ये ते कबूतर त्यात बसू शकतील. त्या ठिकाणी काही जण मोठी मोठी पोती आणून ठेवतात धान्याची, चण्याची. ती अख्खीच्या अख्खी पोती तिथे ओतली जातात. दिवसभरामध्ये अनेक पोती अशी ओतली जातात. त्यामुळे ती कबुतरं तिथे दिवसभर खात असतात. त्यांनाही अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे त्यांना वाटते इथे आपल्याला खाद्य मिळते. त्यांची पैदास त्यामुळे मोठी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याला जबाबदार कोण आहे? कोणीतरी ती जबाबदारी पण घेतली पाहिजे. ताडपत्री फाडून त्या ठिकाणी कबुतरांना येण्याची संधी दिलेली आहे, पण ती कबुतर अशीच वाढत राहिली तर आसपासच्या लोकांना होणारा त्रास जो आहे त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याला वेगळा युक्तिवाद केला जातो की ह्या इमारती आज उभ्या राहिलेल्या आहेत, कबूतरखाना पहिल्यापासून आहे. मग इमारती काय आकाशातून पडल्या की जमिनीमधनं उगवलेल्या आहेत? तिकडचेच लोक ज्या जे पूर्वी तिकडे चाळींमध्ये राहत होते, बैठ्या घरांमध्ये राहत होते, त्या ठिकाणी रिडेव्हलपमेंट झालं आणि तिथून त्या इमारती उभ्या राहिल्या. मग त्यांनी हा त्रास सहन करायचा का जबरदस्तीने? की तुम्हाला राहायचं असेल तर हीच हवा घ्या आता नाका तोंडावाटे, ती विष्ठा सहन करा कबुतरांची. आणि जर असं असेल तर पूर्ण दादर हा भाग जो आहे तो पूर्णपणे रिकामा तरी करून टाका.
म्हणजे तिथे कोणीच राहणार नाही, ना दुकानं तिथे असावीत ना इमारती असाव्यात. पूर्ण मोकळा परिसर करा आणि तिथे कबुतरांना खायला घाला. पण तेही शक्य नाहीये. तर या सगळ्याचा विचार करणार की नाही कोणी? न्यायालयाने आदेश दिल्यानंतर न्यायालयाच्या आदेशाचं पालन व्हायला पाहिजे. त्यासाठी त्याच्यातून काहीतरी तोडगा काढायचा असेल तर त्याचा विचार करा. त्या माधुरी हत्तीणीच्या बाबतीत सुद्धा तेच झालेलं आहे. न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की हत्तीणीची निगा राखण्यासाठी तिला चांगल्या एखाद्या अशा उपचार केंद्रामध्ये पाठवायला पाहिजे. तरी देखील तिथे आंदोलनं करण्यात आली, आम्हाला आत्ताच्या आत्ता हत्ती द्या. मग न्यायालयामध्ये जाण्याची आवश्यकताच नाही. कोणी न्यायालयात जाऊ नका. कशाला न्यायालयात जायला पाहिजे? ना कबूतरखान्यांसाठी न्यायालयात जा जाण्याची आवश्यकता आहे, ना हत्तीणीसाठी जाण्याची आवश्यकता आहे. सगळ्यांनी जायचं वनतारामधून तो हत्ती खेचत घरी घेऊन यायचं. तसंच कबुतरं जी आहेत त्यांना आम्ही कसंही पा त्याचं पालन पोषण करू, आम्ही पाहिजे तर सहन करू श्वसनाचे विकार. ज्यांना वाटत असेल त्रास त्यांनी सोडून जावं दादर आणि दुसरीकडे जाऊन राहावं. हीच जर पद्धत असेल वागण्याची तर याच्यातून काहीच निष्पन्न होणार नाही. त्या सगळ्या समाजाचा विचार करून जे काही कृती करायची ती केली पाहिजे. ते कबूतरखाने बंद व्हावेत यासाठी की माणसांची गर्दी वाढलेली आहे. आज आधीच हवा वेगवेगळ्या कारणांनी प्रदूषित झालेली आहे. अशातच कबुतरांचं हे जे प्रदूषण आहे त्यांच्यामुळे होणारं आणि ते अत्यंत त्रासदायक आहे. हे अनेक लोकांनी ते सांगितलेलं आहे, त्यांना स्वतःला त्याचा अनुभव आलेला आहे आणि तो अनुभव तात्काळ येत नाही. अनेक वर्ष तिथे राहत असतील लोक, त्यांना तो येतो. अनेक लोकांनी त्यासाठी घराच्या बाहेर जाळ्या लावलेल्या आहेत जेणेकरून कबूतर घरात येऊ नयेत. मग काय येऊ देत नाहीत घरामध्ये कबूतर? येऊ द्या, प्रत्येकाने तिकडच्या राहणाऱ्या लोकांनी घरं सताड उघडी ठेवावी जेणेकरून तिकडची कबूतर घरात येतील, राहतील. का राहू देत नाहीत? किती घाण करतील, त्यांची पिसं घरामध्ये पडतील, त्यांच्यापासून जे काही जंतू असतील ते घरात येतील. हाच विचार आहे ना. मग तोच विचार करून ती कबुतरं तिथे हळूहळू कमी व्हावी त्याचा विचार करायला पाहिजे. आणि तो सगळ्या धर्मियांनी करावा, जैन धर्मियांनीच नव्हे, सगळ्या आसपासच्या लोकांनी केला पाहिजे. तेव्हा याकडे या दृष्टिकोनातून बघणं आवश्यक आहे. सरकारने केलं म्हणून लगेच त्या ठिकाणी आंदोलन करायचं, सगळं फाडायचं, तोडायचं, उद्ध्वस्त करायचं, हा काही विचार लोकशाहीला शोभणारा नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.